जन मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज सावंगी या गावी अरुण गुंडे हे व्यवसायाने कुमार आहे यांच्या मुलाखती घेण्यासाठी मी आलेलो आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, यावर्षी ओला दुष्काळ होता जालना जिल्ह्यात तरी, तर त्यांच्याकडून त्यांच्या तोंडून ऐकून घ्या, त्याचा धंद्यावर त्यांचा काय परिणाम पडला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा, यंदा जालना जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ होता, तुमच्या या धंद्यावर काही त्याचा परिणाम झाला का आणि तुम्ही किती वर्षापासून हा धंदा करता?
पहिलं तर सर्वप्रथम तुम्ही आमच्या एवढ्या तळागाळातल्या लोकांपर्यंत येता आणि आमचं जो उदरनिर्माण आहे हा सर्व जनतेसमोर पोहोचवता, याच्याबद्दल पहिल्यांदाच तुम्ही तुमच्या अ, सर्व टीमचं अ, मनापासून अभिनंदन करतो. आणि माझा परिचय द्यायचा म्हणजे माझं नाव अरुण गंगाराम गुंडे, राहणार सावंगी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. या ठिकाणी माझं घर आहे, माझा व्यवसाय आहे आणि गेले सतरा ते अठरा वर्षापासून हा मी व्यवसाय करतो. आणि साहेबांनी विचारल्याप्रमाणे की बाबा अ, ह्यावर्षी व्यवसायावर काय परिणाम होता होतो, तर खरं सांगायचं म्हणजे भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे की जे शेतामध्ये निघल तेव्हाच कुठंतरी कुठलाही व्यवसाय असो आपल्या भारत देशाचा आणि सगळं त्याच्यावरच चालतं. त्याच्यामुळं मी असं सांगेन की ह्यावर्षी बराच परिणाम ह्या आमच्या कुंभारी व्यवसायावर झालेला आहे. म्हणून माझं असं मत आहे की शासनाने जी अ, रक्कम शेतकऱ्यांना जाहीर केलेली आहे ती कृपया होईल तेवढं शासनाच्या अ, या नियमानुसार ती लवकरात लवकरात द्यावे आणि त्याच्यामुळं काय होईल, आमचाही अ, व्यवसाय रोजगार हा वाढेल. कारण की शेतकऱ्यापाशी आलं तरच आमच्या खिशामध्ये येणार आहे, नाहीतर कुठून येणार आहे, एवढं मी अ, साहेबांना सांगू शकतो.
धन्यवाद. आपण जन मराठी न्यूजला प्रतिक्रिया द्यायला बरं आपली धन्यवाद. नाही.